नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट म्हणजे राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पदावरून बाजूला करा, ही सर्वात मोठी अपडेट आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्यापूर्वी जाणून घेऊया बातमीची सविस्तर अपडेट. सातारा ड्रग्ज प्रकरणात ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पत्र पाठवलेले आहे. या ड्रग्ज प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी आणि चौकशी होईपर्यंत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पदावरून बाजूला करा, अशी मागणी अरविंद सावंत यांनी अमित शहा यांच्याकडे केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं या वरील वृत्ताबद्दल? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये कळवा व बघता बघता एक सेकंद लागतो, व्हिडिओला लाईक करा. बऱ्याच प्रेक्षकांनी व्हिडिओ लाईक केलेला आहे, धन्यवाद. तसेच साताऱ्यात एकनाथ शिंदे यांच्या भावाच्या रिसॉर्टवर ड्रग्ज सापडल्याचे म्हटले जात आहे. तुम्ही सुद्धा खासदार अरविंद सावंत यांच्या मताशी तुम्ही सहमत आहात का? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये नोंदवा व असे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.